कोल्हापुरात मुसळधार पावसाची सततधार बॅटिंग. शिरोलीचा दर्गा पाण्याखाली. कदमवाडी जाधववाडी रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक बंद.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गेल्या छत्तीस तासाहून अधिक काळ कोल्हापूर शहरात मुसळधार पाऊस चालू आहे. जिल्ह्याच्या पश्चिमेकडील तालुक्यात आणि धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यानं पंचगंगा नदी पात्राबाहेर पडल्याने पुणे मुंबई महामार्गालगतची ऊसाची शेती पूर्णपणे पाण्यात बुडाली आहे. महामार्गालगत पुलाची शिरोली परिसरात असलेल्या पीर पालेचंद दर्ग्यात पाणी शिरल्यानं हा दर्गा कळस वगळता निम्म्याहून अधिक पाण्यात बुडालाय. पुणे मुंबई महामार्गालगतच्या सेवा मार्गावर पुराचे पाणी आल्यानं जिल्हा पोलीस दलानं या सेवा रस्त्यावरील वाहतूक बंद केली आहे. या सेवा रस्त्यावरील रेड झोनमध्ये बांधकाम करून सुरू करण्यात आलेले कारखाने, शोरूम, हॉटेल्स आणि मंगल कार्यालय आणि दुकानं यामध्ये पुराचं पाणी घुसल्यानं बंद ठेवण्यात आले आहेत. कोल्हापूरचं प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तावडे हॉटेल ते मार्केट यार्ड या रस्त्यावर मुस्कान लॉनपर्यंत दोन्ही बाजूनं पुराचं पाणी रस्त्यालगत आल्यानं महापुराचा धोका अधिक गडद झाला आहे. बापट कॅम्पकडून जाधववाडी मार्गे कदमवाडीला जोडणाऱ्या रस्त्यावर पाणी आल्यानं हा रस्ताही वाहतुकीसाठी बंद झाला आहे. या रस्त्यावर जवळपास गुडघाभर पुराचं पाणी आलंय. या गुडघाभर पाण्यातून जीव धोक्यात घालून काही मोटारसायकलस्वार ये जा करत असल्याचं दृश्य आज News Shahi News नेटवर्कला पाहायला मिळालं. एका कार चालक तरुणाने तर या गुडघाभर पाण्यात मोटार घालून स्टंट करण्याचा प्रयत्न केला, पण रस्त्यावर आलेल्या पाण्याच्या प्रवाहाचा वेग पाहून त्याला आपली मोटार मागे घ्यावी लागली. News Shahi News नेटवर्कच्या कॅमेऱ्यात हा थरारक प्रकार कैद झालाय. पोलीस यंत्रणेने या रस्त्यावरील पाणी पूर्णपणे ओसरत नाही तोपर्यंत कदमवाडी आणि जाधववाडी परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्याची गरज व्यक्त होत आहे. News Shahi News नेटवर्कसाठी निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. डी फार्मसी, बी फार्म सत्तर चौतीस अडतीस.